मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून झालेल्या मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे-वरळी सागरी सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला आहे. यामुळे वाहन चालकांच्या वेळेत आणि इंधनात बचत होणार आहे.
मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे-वरळी सागरी सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील हा प्रोजेक्ट आहे. मुंबई कोस्टल रोडवरून उत्तरेला जाणारे आता वांद्रे-वरळी सागरी सेतूने थेट प्रवास करू शकणार आहेत. त्यामुळे नरिमन पॉईंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या 10 मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे. त्यामुळं मुंबईकर वाहन चालकांच्या वेळेत आणि इंधनात मोठी बचत होणार आहे.
कारण कोस्टल रोडच्या संदर्भात 25 वर्ष केवळ चर्चा व्हायची. या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली, पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. 100% केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल.